खूप सुंदर कविता आतापर्यंत सादर झाल्यात. आयोजकांनी संधी दिली. अरुण थोरात सर, मी अजून त्यांचा चेहरा पाहिलेला नाही, परंतु त्यांचे आभार मानतो. आणि ओके, माझ्या कवितेचं नाव आहे चल अरे विठ्ठला तू. एक मुलगा वारीला जातोय आणि आपली व्यथा मांडतोय. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. दुष्काळग्रस्त, आवर्षणग्रस्त भागातून मी आलेलो आहे, तालुका गंगापूर. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. मी आलोय तुझ्या वारीला, मी आलोय तुझ्या वारीला, सांग नभातल्या घारीला, वेठीस धरू नको आम्हा, चल घेऊन पाऊस सरीला. वेठीस धरू नकोस आम्हा, चल घेऊन सोबत पाऊस सरीला. चल अरे विठ्ठला तू, चल अरे विठ्ठला तू नदी नाल्यांकडे बघ, चल अरे विठ्ठला तू नदी नाल्यांकडे बघ, कोरडलेत सारे पात्र आता बरसू दे काळे कुट्ट ढग, कोरडलेत सारे पात्र आता बरसू दे काळे कुट्ट ढग. पेरणी भरणी आटोपली विठ्ठला, पेरणी भरणी आटोपली, अरे घरदार गहाणलं. पेरणी भरणी आटोपली, अरे घरदार गहाणलं, वारीतल्या माझ्या विठ्ठला अरे शिवार माझं तहानलं, वारीतल्या माझ्या विठ्ठला अरे शिवार माझं तहानलं. गाव माझा दुष्काळी, गाव माझा दुष्काळी, कशी सांगू तुला व्यथा, जीव लागला टांगणीला ऐक माझ्या बापाची व्यथा, जीव लागला टांगणीला ऐक माझ्या बापाची कथा. चल अरे विठ्ठला तू भेट माझ्या बापाला. काळजीपूर्वक ऐका. चल अरे विठ्ठला तू भेट माझ्या बापाला, दोन कासरा काढून घे त्यानं ठेवलेला उशाला, दोन कासरा काढून घे त्यानं ठेवलेला उशाला. चल चल घेऊन कवेत ते भरून आलेला आभाळ, चल घेऊन कवेत ते भरून आलेला आभाळ, मनसोक्त बरसू दे आता नको करूस आमची आबाळ, मनसोक्त बरसू दे आता नको करूस आमची आबाळ. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, रोज गजर तुझ्या नामाचा गातो आम्ही कीर्तनाला, रोज गजर तुझ्या नामाचा गातो आम्ही कीर्तनाला. विठ्ठला, रुसलेला तो पाऊस तुझ्या वारीत भेटतोच म्हणे, रुसलेला तो पाऊस तुझ्या वारीत भेटतोच म्हणे, चल माझ्या गावा विठ्ठला नको ठेवूस काही उणे, चल माझ्या गावा विठ्ठला नको ठेवूस काही उणे. वारी तुझी खाली जाईल असं होणं शक्यच नाही. आपल्याला विश्वास असतो आषाढी पाऊस येतोच. वारी तुझी खाली जाईल असं होणं शक्यच नाही. माझ्या हाकेला धावून येणं तुला विठ्ठला टाळणं आता शक्यच नाही. माझ्या हाकेला धावून येणं तुला विठ्ठला टाळणं आता शक्यच नाही. हात फिरव चेहऱ्यावरून, हात फिरव चेहऱ्यावरून एकदा माझ्या बापाच्या, हात फिरव चेहऱ्यावरून एकदा माझ्या बापाच्या, पुन्हा जिवंत होतील विठ्ठला इच्छा त्याच्या जगण्याच्या, पुन्हा जिवंत होतील विठ्ठला इच्छा त्याच्या जगण्याच्या. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. खूप खूप धन्यवाद.